विशेषतः आज या ठिकाणी सर्वप्रथम आमच्या भारतीय जनता पार्टी पक्षाचे वरिष्ठ आदरणीय फडणवीस साहेब तसेच आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब तसेच या ठिकाणी आमचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब सचिनदा कल्याण शेट्टी साहेब आमचे आमदार देवेंद्रदादा कोटे साहेब सुभाष बापू साहेब आणि आमचे विजयकुमारजी देशमुख साहेब आमचे अध्यक्ष आणि तसंच आमचे गटनेते नरेंद्र काळे यांचं सर्वप्रथम सर्व वरिष्ठ पक्षातील सर्व वरिष्ठांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो माझ्यासारख्या अशा व्यक्तीला या ठिकाणी महापौर म्हणून या ठिकाणी संधी दिली आणि निश्चित त्या संधी या ठिकाणी मी सोनं करण्याचा प्रयत्न करणार आहे काय विकासाचे मुद्दे जे आहेत आपण सोलापूरला सोलापूर शहरवासियांना भारतीय जनता पार्टीवर अतिशय विश्वास टाकून या ठिकाणी बहुमत या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे आणि त्या विश्वासाला सार्थ राहून आम्ही आमच्या पाठीमागं आमचे नेतृत्व आमचे डॅशिंग आमचे पालकमंत्री आमच्यासोबत आहेत तर आणि सोलापूर शहराचा या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून सोलापूर शहराचं या ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त पाण्याचा विषय असेल या ठिकाणी डी पी रस्त्यांचा विषय असेल शहर स्वच्छतेचे विषय असतील आणि ग्रीन झोनचा विषय असेल या ठिकाणी आम्ही

या ठिकाणी आम्ही सर्वप्रथम आम्ही बसून त्यांनी जे आम्हाला अर्ज दिले आणि रिक्वेस्ट केली त्या ह्याच्यावर आम्ही बसून चर्चा करून या ठिकाणी निर्णय घेणार